सर्वांनी म्हणावं साधू साधू साधू. तथागत महाकारुणिक सम्यक संबुद्ध भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वयोवृद्ध आणि मराठवाड्यामध्ये सिनियर आमच्याकडे असलेले भंते शरणानंद महाथेरो, जे पाथरी सेलू या परिसरात अनेक वर्षापासून राहतात आणि आताच संघरत्नांनी उल्लेख केला सर्व सन्मान्य भिक्खू संघ, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सर्वे सर्वा रामप्रसादजी बोर्डीकर माजी आमदार, विद्यमान आमदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर. खरं म्हणजे राम मंदिर जरी अयोध्यात असलं बोर्डीकर साहेब, राम मंदिर अयोध्यात जरी असलं, प्रसाद मात्र इथे आमच्याकडे आहे. तो प्रसाद आपल्या सगळ्याला मिळणार आहे. तेव्हा हा एक ऐतिहासिक कार्यक्रम, कारण बुद्ध हे क्षत्रिय कुळातले होते. क्षत्रिय कुळ म्हणजे आजचा जो मराठा आहे ना, त्या मराठा कुळातून बुद्ध होते. किती लोकांना अभ्यास आहे माहीत नाही मला. बुद्ध काय हलक्या कुळातून जन्माला आले नव्हते, बुद्ध खालच्या कुळातले नव्हते. म्हणून आम्ही जर अभ्यास केला तर आज बुद्ध हे सर्वांचे आहेत, सर्व जगाचे आहेत. केवळ ज्या महारांचे बौद्ध बुद्ध नाहीत, बौद्धांचे बुद्ध नाहीत, तर हे जगाचे बुद्ध आहेत. आज आशिया खंडामध्ये बुद्धाचा जय जयकार होतो. मी परवा जपानला गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये. उभी ब्रॉन्झची चारशे फुटाची बुद्धमूर्ती, कमी नाही, एवढी मोठी चारशे फुटाची बुद्धमूर्ती, तुम्ही आश्चर्य कराल, आज तिथे उभी आहे. आणि अशा जगामध्ये अनेक बुद्धमूर्त्या एक प्रेरणा देत आहेत. बुद्धमूर्ती म्हणजे काय आराधनेचं, पूजेचं, प्रार्थनेचं, आरतीचं ठिकाण नाही. बुद्ध म्हणजे ज्ञानाचं प्रतीक आहे, बुद्ध म्हणजे प्रज्ञेचं प्रतीक आहे, बुद्ध म्हणजे शीलाचं, चारित्र्याचं, गुणवत्तेचं, ज्ञानाचं प्रतीक आहे. बुद्ध हे मैत्री, करुणा, बंधुभाव, माणूस जोडण्याचं प्रतीक आहे. बुद्ध म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय म्हणजे बुद्धाची मूर्ती आहे. आणि ही मूर्ती फक्त मूर्ती नाही, ती आम्हाला एक प्रेरणा आहे, चेतना आहे, आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचा एक स्रोत आहे. बुद्ध मूर्ती यासाठी आम्ही उभी करतो. काही लोक म्हणतात तुम्ही मूर्तीपूजक आहे का मूर्तीभंजक आहे? बांधवानो, आम्ही मूर्तीपूजकही नाही, मूर्तीभंजकही नाही.
एक मात्र या देशाला अहिंसा, पंचशील, अष्टशील, दशशील, दहा पारामिता आणि संपूर्ण चौऱ्याऐंशी हजार धर्मस्कंधाचं ज्ञान ज्या महापुरुषाने दिलं त्या महापुरुषाची ती प्रतिमा आहे, त्या महापुरुषाचं ते प्रतीक आहे, ज्ञानदाता तो आहे. म्हणून आपल्याकडे भगवान म्हटलेलं आहे. भगवान म्हणजे ज्याने आपले सर्व अवगुण, राग, द्वेष, मोह, गर्व, अभिमान ज्याने नष्ट केला, भग अधिक वान भगवान. म्हणून भागवत पंथ कुठून तयार झाला? भागवत पंथाची पताका या वारकरी संप्रदायामध्ये आहे, ती कुठून आला शब्द? तो भागवत पताका, भागवत धर्म हा बुद्धाच्या, भगवान बुद्धाच्या विचारधारेतूनच आलेला आहे, हे तुम्हाला सांगितलं पाहिजे. हे फार कमी लोकांना माहिती आहे, आमचा अभ्यास नसतो. म्हणून बांधवांनो, या पंधरा सोळा वर्षापूर्वी या देगाव फाटा अम्रवनच्या या जागेमध्ये आम्ही पाहणी केली. आमची जुनी मंडळी आज आहेत, लक्ष्मण खंदारे असतील, लक्ष्मण ढाले असतील, विष्णू ढाले असतील, यादव मोरे, अंबोरे आणि बरीच मंडळी त्याच्यामध्ये होती. यांनी हजार, दोन हजार, चार हजार असे रुपये गोळा करून ही एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आर जमीन विकत घेतलेली लोकांच्या दानामधून, हे तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि तेव्हापासून फेब्रुवारी महिन्यामध्ये दरवर्षी इथे धम्म परिषद घेण्यात येते. मधल्या कोरोनाच्या काळामध्ये थोडासा त्याला अडथळा निर्माण झाला होता. कोरोना गेला, त्यानंतर आम्ही ठरवलं इथे कोणीतरी भंतेजी आपले पाहिजे, त्याच्याशिवाय इथं डेव्हलप होणार नाही. भंतेजी सांभाळायला संघरत्न भंतेजींना आम्ही इथे ठेवलं, तेही नवीन होते, पण ते नवीन जरी असले तरी इतक्या लवकर त्यांनी ग्रिप्स पकडली, इतक्या लवकर त्यांनी या कामाला वेग आणला आणि गावागावामध्ये संपर्क साधून लोकांशी जाऊन, परवा मी आपल्या फार्म हाऊसवर आम्ही बसलो होतो, रामप्रसादजी बोर्डीकर सर आणि आम्ही सविस्तर या प्रकल्पासंबंधी बातचीत केली आणि या प्रकल्पाला विकसित करण्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे की याला आपण चांगल्या प्रकारे विकसित करू. आपले पालकमंत्री संजय बनसोडे आता तीन तारखेला तुमची डी पी डी सी आहे, मी परवा त्यांच्यासोबतच होतो, पालकमंत्र्यासोबत आपलाही विषय निघाला. म्हटलं बा असा असा एकोणतीसला दीदींनी कार्यक्रम ठेवलेला आहे. अहो म्हटले आता ते दुसऱ्या भंतीजीवर सोपा म्हटले तर राष्ट्रपती येत आहेत आणि तुम्हाला तर इथेच थांबावं लागेल चार दिवस तीन दिवस. मी त्या कार्यक्रमाच्या राष्ट्रपतीच्या बंदोबस्ताच्या कार्यक्रमात होतो. सुंदर विहार, संजय बनसोडे उदगीरचे आमदार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, वीस कोटी रुपयाचं बुद्धविहार त्यांनी उदगीरमध्ये बांधलेलं आहे, तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि त्याचं उद्घाटन तीस तारखेला उद्याच्या तारखेत ठरलेलं होतं. माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते मुख्यमंत्री महोदय येणार होते, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार होते, राज्यपाल येणार होते आणि विहारामध्ये मूर्तीचे उद्घाटन आणि मधला जो कार्यक्रम आहे ती सगळी व्यवस्था त्यांनी माझ्यावर सोपवली होती. परंतु अतिवृष्टी कोल्हापूरकडे झाली, मुंबईकडे, पुण्याकडे भरपूर पाऊस आहे. आपल्याकडे मला वाटतं ताईच्या नावातच मेघ असल्यामुळे मेघ गर्जना आज झाली नाही आणि पाऊस आला नाही. मेघना बघा, मेघ गर्जना झाली असती तर इथे मात्र विकासाची गर्जना होणार आहे, आज पावसाची गर्जना होणार नाही. आणि सुंदर त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये इतक्या म्हणजे हे आव्हान होतं पावसामध्ये. खरं म्हणजे मी बरेच उन्हाळे पावसाळे पाहिलेत, मला आता दीक्षा घेऊन पन्नास वर्ष झालेत बोर्डीकर साहेब. तेव्हा या अशा पावसाच्या याच्यात हे नियोजन करणं भंतीजीला म्हटलं बा कसं शक्य आहे? इच्छाशक्ती असेल तर माणूस काही करू शकतो, हे उदाहरण बोर्डीकरांनी काल दाखवून दिलेलं आहे. इच्छाशक्ती बघा, कालच्या काल येण्यासाठी रस्ता बी झाला, पेडेस्टॉलही उभा झालेला आहे, फाउंडेशनही केलंय अगोदरच. आणि आज रीतसर बुद्ध मूर्तीचा भूमिपूजन समारंभ भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये विधिवत संपन्न झालेला आहे. लवकरच थायलंडचे भंतेजी थायलंडचे भंतेजी स्वतः मूर्ती बनवतात, कारागीर आहेत ते, भंतेजी येणार आहेत, त्यांचे ते बनवणार आहेत मूर्ती. थायलंडचे भंतेजी आमचे फार कारागीर भारी भारी आहेत, ते स्वतः येऊन इथे जाग्यावर ही मूर्ती घडवणार आहेत. आणि लवकरच आचारसंहिते लागण्याच्या अगोदर मला वाटतं आपल्याला हे उद्घाटन करावं लागणार आहे. आणि त्या दृष्टीनं दुसरे काही जे जे प्रकल्प आहेत, जे जे काम करायचे आहेत, तुम्हालाही ते माहिती आहे, मलाही माहिती आहे. निश्चितपणाने आपल्या उपासकांचं सहकार्य, उपासकाचं मदत, उपासकांचा पाठिंबा, उपासकांचे या कामामध्ये आशीर्वाद, उपासकांचा पूर्णपणे तन मन धनाने सहभाग कामात असणं आवश्यक आहे. तुमच्या सहकार्याशिवाय हे काम पुढे जाणार नाही. शासन स्तरावर जे काय करायचं ते करतील, पण शेवटी जनता, उपासक, उपासिका हे फार महत्त्वाचा घटक आहे. तेव्हा आपलं सर्वांचं या कामाकडे लक्ष असावं. जेव्हा केव्हा तुम्हाला हाक मारल्या जाईल, जेव्हा केव्हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे तुम्हाला अमरवनात बोलवलं जाईल, तेव्हा आपण उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा. आज एवढ्या पावसात आम्हाला वाटलं नाही लोक एवढे येतील की नाही, पाऊस आहे कसं होईल, परंतु आमची माणसं ऊन, वारा, पाऊस हे काही न पाहता बुद्धाचा कार्यक्रम आहे, धम्माचा कार्यक्रम आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यक्रम आहे, आपण गेलं पाहिजे. पावसानं काय माणूस वाहून जात नाही, काही गळून झिजून जात नाही. ही तयारी आमच्या महिलांची असते बोलण्यामध्ये. काय पाऊस काय झिजून चालले का, माणसं वाहून चालले का, म्हणजे एवढी तयारी महिलांची बोलण्यामध्ये असते, मी ऐकतो. म्हणून तुमची मानसिकता या कार्यक्रमासाठी झाली. आणि आमचा भिक्खू संघ आदरणीय, खरं म्हणजे बोर्डीकर साहेब म्हणले शंभर दोनशे भंतेजी आणा पाहिजेत म्हणले मला, पण वेळ कमी होता संपर्क साधण्यासाठी, नाही तर आपण पुढच्या वेळेला उद्घाटनाला साहेब दोनशे भंतेजी इथे आपण उद्घाटनासाठी आणू, त्याची काही चिंता करू नका. कारण मी स्वतः अखिल भारतीय भिक्खू संघाचा कार्याध्यक्ष आहे. मी हजारवी भंतेजी इथे भारतातून आणू शकतो, पाचशे भंतेजी आणू शकतो. तेव्हा भिक्खू संघाची कमी आपल्याला पडू देणार नाही. उद्घाटनाच्या वेळेला आपण शिस्तबद्ध पद्धतीनं भिक्खू संघाला इथे पाचारण करू. आज आपण या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं आणि मनाभावातून काम करण्याची इच्छा दाखवली. परत एकदा बोर्डीकर परिवाराला धन्यवाद.
वंदन पूजनीय भंते भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंतेने नुकतंच आपलं मनोगत सुंदर अशा शब्दामध्ये इथे व्यक्त केलेलं आहे.